सुशीला सीताराम ट्रस्टद्वारे उद्या रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी आर्थिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तींसाठी मोफत डोळ्यांची तपासणी आणि चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी दहा तीस ते दोन या वेळेत हे शिबिर शहरातील श्री सप्तशृंगी देवी मंदिर, हिंदू हाऊसिंग सोसायटी, तापीनगर, भुसावळ येथे घेण्यात येणार आहे. नाव नोंदणीसाठी सोनाली राणे, भ्रमणध्वनी क्रमांक सत्तर अठ्ठावीस ब्याण्णव तीस एकवीस, तसेच रितेश भारंबे, भ्रमणध्वनी क्रमांक एक्क्याण्णव तीस ब्याऐंशी एकाहत्तर अडुसष्ट आणि अनिल भारंबे, भ्रमणध्वनी क्रमांक अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चाळीस अठ्ठेचाळीस एकवीस या क्रमांकावर संपर्क साधावा आणि जास्तीत जास्त गरजू व्यक्तींनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन संस्थेचे संस्थापक श्री सीताराम चौधरी, अध्यक्ष डॉक्टर लतिका बोंडे, सचिव सौ मंगला राणे, विश्वस्त सौ शुभांगी पाटील यांनी केले आहे.